नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज तेरा तारखेला जिंतूर शहरात जमेतुल कुरेशी व शेतकरी बांधव यांचा जिंतूर तहसील कार्यालयावर एक दिवसीय साखळी उपोषण करण्यात आले. या उपोषणाला सर्व पक्षीय नेत्यांचे समर्थन मिळाले. कुरेशी समाजासाठी प्रत्येक नागरिक व कार्यकर्त्यांनी समर्थन देतेवेळेस काय सांगितले ते आपण पाहूया. जिंतूरचे तहसीलदार यांना सरोदे यांना निवेदन देण्यात आले. त्यांचेही आपण आश्वासन पाहूया. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.
जिंतूर व शेतकरी बांधव, खरेदी विक्री करणारे व्यापारी लोक यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या संदर्भात आज तहसील कार्यालयाच्या समोर एक दिवसीय साखळी उपोषणाला बसलेले आहेत, धरणे आंदोलनाला. अ, यांची ही जी मागणी आहे, मी निवेदन स्वीकारलेलं आहे आणि तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदयामार्फत शासनाला मी पोहोचतो. धन्यवाद साहेब. हं? आपण सर्व मंडळींनी शांततेने धरणे आंदोलन करण्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी.
आपसी एकजहती की जो आवाज उठेगी, आज हमारे आंदोलन में वो क्यों नहीं है? क्या हमारा या उनका ताल्लुक सिर्फ साल में, दो साल में या पांच साल में चंद दिन के?
धरणे आंदोलन आज आज हे दुसरं आंदोलन आहे. पहिलं आंदोलन किती तारखेला झाले? पहिलं आंदोलन किती तारीख हो झालं? आज आज किती? तेरा तारीख आहे. हे आंदोलन आंदोलनाला सरकार घेणार नाही. एक शेतकऱ्याची आणि अं, कृषी समाजाची आणि व्यापाऱ्याची जोपर्यंत मिटिंग लावित नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं घेणार नाही.
तुम्हाला काय अडचण येते?
आम्हाला भाकड जनावरांची फार मोठी अडचण आहे. आम्ही भाकड भाकड जनावर सांभाळू शकत नाही. आणि आज आम्ही कोणत्या कोणत्या ऑफिसमध्ये जनावर सोडलेले आणि इथून पुढे आणि हे लोक जर आंदोलनाला आज आठ दिवस जर बसले तर आम्ही कोणत्याही ऑफिसमध्ये जनावर सोडू शकतो. हो, हेच ऑफिस नाही म्हणजे मंत्रालयापासून पोहोचू शकतो. हा. गाड्या गाड्याला तर ही थोडीशी संघटना आहे हो, मामूली आहे. एकदा जरासं कायद्याचा थोडं त्यांच्या बाजूला गेला म्हणून कायद्याचं हे इतकं उल्लंघन करायला ते हे काही करू शकत नाही. सरकार त्यांना मारायले, त्यांचे पैसे घ्यायले, पैसे नाही दिले तर ठोकायला लागले.
यावर तुमचं काय म्हणणं आहे? जे बजरंग दलवाले गाड्या पकडायले याच्यावर
कारवाई कारवाई होणार, एक दिवस कारवाई होणार आहे, ते सगळ्याची चौकशी करणार. हा, सरकार याची याच्या या- याला लेटर मी पाठवणार सरकारला आणि यांची संपूर्ण काय याची हे करणार, दखल समजा पूर्ण घेणार. पण म्हणजे याची शाडी चौकशी झाली पाहिजे.
चल रहा है, उसको रफा दफा किया जल्द से जल्द, इसके लिए यहाँ पर हम हाजिर हुए हैं. किया जाए, इसके अंदर पूरा समाज परेशान है.
आणि त्यातले त्यात शेतकरी वर्ग जे मागील चार पाच महिन्यापासून काही कारणास्तव जे आपले जनावर असतात त्यांच्या खरेदी विक्रीच्या माध्यमातून त्यांच्यावर जे अन्याय होत आहे आणि कायद्याची जे सक्ती होत आहे, त्यानिमित्त सगळा समाज त्या ठिकाणी मुद्दाम उपोषणाला बसला. आणि जिंतूर शहराचा माजी नगराध्यक्ष या नात्याने आणि इथं मी शहरातला मागच्या आमचा जन्म या शहरात गेला, इथला वतनदार या नात्याने कुठलं राजकारण न करता या समाजाला कसा न्याय भेटल यासाठी मी तो मुद्दाम आलो. आणि प्रथमतः सांगायचं म्हणजे आजच पोलीस शासनाने प्रशासनाने एक पत्रक काढलं. त्या पत्रकमध्ये काही नियम आपल्यासाठी चांगले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, जर जनावरांची अवैध वाहतूक असेल किंवा अवैध काही जनावर आपण आणले असतील त्याला पकडायचा अधिकार फक्त पोलीसला आहे, कुठल्या संघटनेला नाही. आज पत्रक आलं, आज माझ्या स्वतः व्हॉट्सअपमध्ये पीडीएफ मध्ये पाहिलं, पोलीस प्रशासनाने नियम काढला, ये जो अधिकार है गाड़ी पकड़ने का ये खाली फक्त पुलिस को है, बाकी किसके संगठन को नहीं, कोई राजनीति को नहीं. अब रही बात आपकी, आपल्याला फक्त एवढंच विनंती करून सांगायचं की तुम्ही ज्यावेळेस शेतकऱ्याकडून जनावर खरेदी करतात, बैल असेल किंवा कुठे गाय असेल किंवा कुठे म्हैस असेल, कुठलं बी जनावर असेल, तर आपण प्रथमतः त्याच्याकडून दाखला घ्यायचं काम या ठिकाणी करायला पाहिजे. ज्यावेळेस तुमच्याकडे दाखला असेल तर कुठल्याच कोणाची ताकद होणार नाही ते रोखायची. आज पोलीस प्रशासन काय करतंय, तुम्ही काय करतात, थोडं काय देणं घेणं करून गाडी पुढे काढायचं करतात, पण त्यामुळं काय व्हायलं, तुम्ही छोट्या कामासाठी जास्त वेळ तुम्हाला काय वाटतं की दाखला घेण्याचं कोण करून पडायचं, पण तुम्ही काय करता, शंभर दोनशे दोन तीनशे रुपयाचं पाहतात आणि पोलिसाला त्याच्या दुप्पट तिप्पट पैसे देऊन गाडी काढतात. त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही खरेदी करता, मला माहित आहे काय परिस्थिती आहे पूर्ण देशामध्ये परिस्थिती की आज शेतकरी वर्ग बेजार आहे, कुठल्या धर्माचा असो, मुस्लिम धर्माचा असो हिंदू धर्माचा असो, ते बेजार आहे. कारण कालच आज उद्याला काही सण होऊन गेले आणि काल परवा पेरणी झाली, पेरणीसाठी शेतकऱ्यावर पैसे नसते, त्यामुळे ते बैल विकतात, काय फक्त काय याच्या बाकीच्या गोष्टीसाठी विकत नाहीत, काही कारणास्तव विकतात. उद्या पोळ्याला नवीन बैल जोडी खरेदी करते, त्यातल्या मी एक स्वतः शेतकरीच आहे, पोळ्याला आपण बैल खरेदी करतो आणि त्या माध्यमातून तुमच्याकडून आम्ही खरेदी करतो आणि त्यावेळेस हे प्रशासन आणि बाकीच्या काही संघटना, पण आज तुम्हाला या निमित्त सांगतो की आपल्याला एक चांगला मोठा फरक भेटला की तुमच्यावर कोणती संघटना आपला दावा करणार नाही किंवा पकडणार नाही, फक्त पोलीस पकडणार, ते बी आपला अवैध असलं तर.
म्हणून येणाऱ्या काळात आपण स्वतःहून माझा स्वतः तुम्हाला आज हात जोडून विनंती आणि मी तुमच्या सोबत आहे. कारण कसं की आपण कुठल्या बी कायद्याच्या कचाटीत जायचं नाही. आपल्याला जर आपण कुठली आपलं म्हैस वगैरे काय बी खरेदी केली तर त्या ठिकाणी दाखला घ्यायचा, दाखला घेऊन आपण पुढचं जनावरचं आपण हे खरेदी विक्री करायचं, जेणेकरून तुम्हाला न्याय भेटल आणि शेतकरी जो परेशान आहे शेतकऱ्याला बी बिचारावर जे अन्याय व्हायला त्याला बी न्याय भेटल. आपण सगळ्याच्या वतीनं आज प्रशासनाला तुम्ही निवेदन द्या, कारण मी बी तुमच्या सोबत आहे की जिथं जिथं तुम्हाला कायद्याची अडचण येईल आपण कुठल्याच कायद्याच्या अडचणीत न बसता आपले पुढचे काम खरेदी विक्री या ठिकाणी करावं असे या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या काळात आज सरकार कुठला असू द्या, सरकार कोण्या समाजाच्या विरोधात नसतं. कुठला पक्ष, कुठला सरकार किंवा माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान असतील हे तुमच्या कोण्या समाजाच्या वैयक्तिक समाजाच्या विरोध नसते. कायदा असते, कायद्याच्या माध्यमातून काम चालू असते. असं कुठल्या पक्षाचा कुठल्या समाजाला विरोध नसते. कारण या प्र हे जे तुमचं आज आंदोलन चालू आहे हे आंदोलनामध्ये फक्त तुम्हीच गुर पडत नाही, त्याच्यामध्ये शेतकरी पण परेशान आहे, शेतकरी राजा बळीराजा परेशान आहे, सर्वसामान्य मोठमोठे व्यापारी परेशान आहे. आमच्यासारखे जे शेतकरी आहेत त्यांना शेती आहेत ते ते पण सुद्धा परेशान आहेत. उद्या आता काल परवा चार ठाण्याला एक गाडी पकडली होती, त्या गाडीमध्ये अक्षरशः पाच ते सहा बैलजोड्या होत्या, हा आठ बैलजोड्या होत्या चौथा. तो वो मेरे खुद फोन आया, वो अपना कावळे बोल के कावळेची गाडी होती आपल्या मग आपल्या राम मंदिरात आपला संजीव कावळे, आणि त्यानं मला स्वतः सांगितलं की बैलजोड्या व्यापाऱ्याच्या आहेत, बैलजोड्या शेतकऱ्याच्या आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी फोन केला आणि बैलगाडी गाड्या सोड बैल सोडले. पण त्याच्यात काय झालं आणि येणाऱ्या काळात कोण तुम्हाला कुठं पोलीस अडवते त्याच्यात मी आम्ही स्वतः तुमच्या याद रात्री जिम्मेदार आहोत. तुम्ही परत एकदा तुमच्या अन्य मी तुम्ही कायद्याच्या बाहेर जाऊ नका. मी आमच्या असत्याल मंत्री महोदय आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांना बी साकडं घालतो, बोर्डीकर साहेबाला बी साकडं घालतो आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना बी सांगतो की आपल्याला कुठल्या विशिष्ट समाजाच्या विरोधात जायचं नाही, फक्त कायद्याच्या बाहेर कोणी गेलं नाही पाहिजे. आणि कायदा पण आजच्या आजच पोलीस प्रशासनाने नियम काढला की कुठली संघटना कुठला पक्ष तुम्हाला अडविणार नाही, तो तुमच्या गाड्या पकडणार नाही. गाड्या पकडायचा अधिकार फक्त पोलीसला आहे, ते पण कायद्याच्या बाहेर असतं. तर परत एकदा तुम्हाला या कार्यक्रमानिमित्त एवढं सांगू इच्छितो, तुम्ही कायद्याच्या अंतर्गत राहा. शेतकऱ्याला तुमच्यामुळे थोडा दिलासा भेटेल आणि तुम शेतकऱ्याला बी तुमच्यामुळे भेटला, तुमच्यामुळे शेतकऱ्याला तुमच्यामुळे भेटेल, तुमच्यामुळे शेतकऱ्याला दोघांचं बी तुमचं एक चांगलं वर्चस्व राहील आणि पुढील कार्य सर्व सर्वसामान्यावर अन्याय होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ, असंच या कार्यक्रमानिमित्त सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघितलं असेल, कुरेशी समाज हा इमानदार नेहमी आपल्या व्यवसायामध्ये नेहमी आपल्या मग्न राहणारा व्यवसाय, दुखापती त्यांना जमत नाही, आपले काम भले आपण भले असा. आणि कुरेशी समाजामुळं एक असं कुरेशी समाजाचा माणूस व्यापार करत असताना एक बैलाचा टेम्पो घेऊन जात होता. विनाकारण काही लोकांनी त्याला पकडलं. वास्तविक पाहता त्या त्या मोबाईलमध्ये सांगत होते की त्याची त्या बैलजोडीची किंमत ही ऐंशी हजार रुपये होती, पण त्याला विनाकारण एक लाख दहा हजार रुपये त्यांनी लावलं. पण ती विनाकारण या लोकांना वेठीस धरण्याचं काम काही संघटना करत आहेत. मी यांना सांगू इच्छितो की बाबा हे विनाकारण मुस्लिम समाज, कुरेशी समाज हा आपल्या बंधुप्रमाणे आहे. विनाकारण कोणाला त्रास देणं हे चुकीचं आहे. समाजा समाजामध्ये तेढ करण्याचं काही चांगलं सर्व कुरेशी समाज, हिंदू समाज राहतो, असंच आपण नेहमी राहिलं पाहिजे. विनाकारण कोणी कोणत्याही लोकांमुळे आपल्या मनामध्ये मतभेद निर्माण न झाले पाहिजे. त्याच्यामुळं मी एवढं सांगू इच्छितो की तुम्हाला कधी पण आडी अडचण पडली कधी तर मी कधी पण तुमच्यासाठी उभा आहे आणि आमचा सगळ्याचा सहकार आहे. धन्यवाद.